कुरकुरीत गोल गोल छान टपोरे अशा बुंदीचा तिखट चिवडा किंवा खारी बूंदी जर का तुम्हाला करायची असेल तर हा व्हिडिओ जरूर बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर दिवाळीमध्ये गोडाचे पदार्थ जास्त आवडत नसतील, काहीतरी तिखट करायचं असेल, वेगळं करायचं असेल तर याप्रमाणे बुंदीचा चिवडा जो आहे तो तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा याकरता 2 कप बेसन पीठ मी घेतलेलं आहे. बुंदी करण्यासाठी जे बेसन पीठ वापरायचे ते अगदी बारीक असं दळून आणलेलं असावं. सहसा आपण जे बेसन पीठ दळून आणतो ते जाड असं असतं, तर याकरता मात्र अगदी बारीक असं दळलेलं बेसन हवं. आता हे जे बेसन पीठ आहे ते एकदा चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यामुळं बेसन पीठ जे ते भिजवायला बरं पडतं, त्याच्यामध्ये गाठी होत नाहीत, कारण पीठ छान असं मोकळं असं होतं. हे बघा, यातल्या ज्या गाठी आहेत ते फोडून बेसन पीठ असं चाळून घेतलं. आता याच्यामध्ये चवीनुसार म्हणजे 1 टीस्पून मीठ घातलं आहे. त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचं पीठ भिजवून घ्यायचं. साधारण 1 कप पाणी हे बेसन पीठ भिजवायला लागतं, पण बेसन पीठ मोजून घ्यायचा सुद्धा प्रत्येकाचा वेगवेगळा अंदाज असू शकतो. पीठ कमी अधिक भरू शकतं, त्याच्यामुळं काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून हे जे पीठ आहे ते भिजवून घ्या. पीठ भिजवताना याच्यामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीनं छान असं फेटून घ्या व्यवस्थित. त्यानंतर पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती डोशाच्या पिठाप्रमाणे हवी, अगदी घट्टही नको आहे आणि खूप पातळही करायचं नाही आहे. एखादी ट्रायल झाल्यानंतर हवं तर पाणी याच्यामध्ये वाढवू शकता, पण पीठ पातळ व्हायला नको. आता याच्यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. अगदी चिमूटभरच घालायचा, भजीसारखा खूप जास्त सोडा आपल्याला लागणार नाही आहे. सोडा घातल्यामुळं बुंदी जी आहे ती आतून छान पोकळ व्हायला मदत होते आणि हलकी होते. सोडा छान मिक्स होण्यासाठी अगदी एखादा चमचा पाणी याच्यामध्ये घातलं आणि सगळं छान असं फेटून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये खाण्याचा केशरी रंग घातला आहे. बुंदीला हा केशरी रंग छान दिसतो म्हणून घातला आहे. रंग घालणं ऐच्छिक आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे. चांगलं कडक तापलेलं तेल याकरता हवं. एखादा थेंब तुम्ही हवं तर सोडून बघा. हे बघा, तो लगेच असा वर आला पाहिजे, फुलला पाहिजे, म्हणजेच तेल चांगलं कडक तापलं आहे. आता ही बुंदी करण्यासाठी जो झाऱ्या वापरायचा आहे बुंदीचा, तो सुद्धा मोठा झाऱ्या आपल्याला हवा आहे. बुंदीचे लाडू करण्यासाठीचा किंवा मोतीचूर बुंदीचा जो झाऱ्या असतो तो अगदी बारीक असतो. ही जी खारी बूंदी आहे किंवा बुंदीचा चिवडा आहे त्याची बुंदी छान मोठी मोठी टपोरी असेल तर छान वाटते, त्याच्यामुळे शक्यतो मोठा झाऱ्या याकरता वापरा. आता कढईपासून थोड्या वर अंतरावर हा जो झाऱ्या आहे तो धरला. आता याच्यामध्ये पळीनं किंवा एखाद्या फुलपात्रानं पीठ सोडायचं. थोडं थोडं पीठ सोडायचं, खूप जास्तही सोडू नका, लागेल तसं याच्यामध्ये पीठ सोडायचं आहे, कारण एका वेळी कढईमध्ये मावेल एवढीच बुंदी आपल्याला हवी आहे. हे बघा, बुंदी अशी आपोआप खाली पडली पाहिजे. बुंदी तेलामध्ये सोडताना तेलाचा गॅस मोठाच ठेवायचा. थोडंसं पीठ खाली पडल्यानंतर या झाऱ्याला पीठ खाली पडण्यासाठी हे असं चमच्यानं ठोके द्यावे लागतात, म्हणजे मग पुढचं पीठ जे आहे ते खाली पडायला मदत होते. आता गॅस मध्यम आचेवर करायचा.
आणि तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत याला तळून घ्यायचं. बुंदी लगेच काढायची घाई करायची नाही, आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. हे बघा, तेलाचे बुडबुडे कमी झाले की याला खालीवर करत राहायचं. याप्रमाणे तेलाचे बुडबुडे पूर्णपणे जाईपर्यंत त्याला तळून घेतलं. त्यानंतर सुद्धा बुंदी छान अशी हलकी लागली पाहिजे, छान अशी खळखळ वाजली पाहिजे इतपत याला तळून घ्यायचं, म्हणजे मग छान कुरकुरीत अशी होते. आता बुंदी तेलातून काढण्यासाठी सुद्धा तुम्हाला जो आहे तो असा मोठा झाऱ्या हवा किंवा पोहे तळायची जी चाळणी असते तिनं सुद्धा बुंदी पटकन काढायला बरं पडतं, म्हणजे मग एका वेळी भरपूर अशी बुंदी काढता येते. हे बघा, याप्रमाणे बुंदी जी आहे ती तेलातून काढून घेतली. याप्रमाणे पहिला घाणा छान व्यवस्थित जमला की मग पुढचा घाणा करताना तोच झाऱ्या वापरायचा नाही, तर झाऱ्या एकदा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा, कारण त्यातलं पाणी पुसूनसुद्धा घ्यायचा, कारण त्याला लागलेलं जादाचं पाणी आपल्याला नको आहे, नाहीतर मग पीठ पातळ होऊ शकतं. याप्रमाणे झाऱ्या धुवून झाला की मग याच्यामध्ये पुन्हा पीठ तुम्ही सोडू शकता. झाऱ्यातली बुंदी जसजशी तेलामध्ये पडते तशी ती तळली जाऊन आपोआप कडेला व्हायला लागते आणि मग वरून झाऱ्यातली बुंदी जी आहे ती पुन्हा मध्यभागी अशी पडत राहते. खूप जास्तही पीठ झाऱ्यामध्ये भरायचं नाही आहे. कढईमध्ये मावेल एवढीच बुंदी याच्यामध्ये पाडून घ्यायची, त्यामुळे याकरता कढईसुद्धा पसरट अशी हवी. तेलसुद्धा कमीत कमी अर्धी कढई भरेल इतपत हवं. हे बघा, छान अशी टपोरी गोल गोल अशी बुंदी पडली आहे. आता ही प्रोसेस जरी अगदी सोपी वाटत असली तरी दोन चुका याच्यामध्ये होऊ शकतात किंवा दोन अडचणी याच्यामध्ये येऊ शकतात. तर कधी कधी काय होतं की बुंदी जी आहे ती अशी चपटी पडते. त्याचं कारण म्हणजे पिठामध्ये जर का पाणी जास्त झालेलं असेल तर बुंदी जी आहे ती चपटी होऊ शकते आणि मग ती फुगत नाही. तर बुंदी जर का चपटी होत असेल तर याचाच अर्थ पिठामध्ये पाणी जास्त झालेलं आहे. त्याच्यामुळं पहिल्यांदा तुम्ही एक ट्रायल घेऊन बघा, आधीच पिठामध्ये पाणी जास्त घालू नका. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे कधीकधी बुंदी जी आहे ती गोल गरगरीत न येता त्याला असं शेपटीप्रमाणे तार येऊ शकते. त्याची 2-3 कारणं आहेत. एकतर पीठ जे आहे ते घट्ट झालेलं असू शकतं, तसं असेल तर थोडंसं पाणी याच्यामध्ये वाढवा, पण अगदी चमच्यानं थोडं थोडं पाणी वाढवायचं, खूप जास्तही पाणी घालायचं नाही. शेपटीप्रमाणे तार येण्याचं दुसरं कारण म्हणजे जर का तुम्ही पुढचा घाणा करताना झाऱ्या व्यवस्थित धुतलेला नसेल तरीसुद्धा बुंदीला याप्रमाणे तार येऊ शकते. आणि तिसरं कारण म्हणजे जर का विकतचं पीठ वापरलेलं असेल तर विकतच्या पिठामध्ये बऱ्याचदा मैदा मिक्स असतो आणि त्यामुळं पिठाला चिकटपणा जास्त असतो आणि मग अशी शेवेप्रमाणे बुंदीला जी आहे ती तार येते. आता याप्रमाणे बुंदी सगळी पाडून झाली की मग याच्यामध्ये घालण्यासाठी अर्धा कप शेंगदाणे मी घेतले आहेत. शेंगदाणे छान मंद आचेवर खमंग तळून घ्यायचे.
बुंदीच्या चिवड्यामध्ये शक्यतो बारीक असे शेंगदाणे छान लागतात, बुंदीपेक्षा खूप मोठे शेंगदाणे छान वाटत नाहीत, त्यामुळं छोटे छोटे असे शेंगदाणे याकरता शक्यतो वापरा. याप्रमाणे शेंगदाणे तळून बुंदीवर काढले. त्यानंतर 2 काडी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर तळून घ्या. तसेच एक गड्डी लसूण घेतलेला आहे. आता लसणाच्या पाकळ्यांची साल काढायची गरज नाही, फक्त लसूण जो आहे तो असा बत्त्यानं ठेचून घ्या. हे बघा, प्रत्येक पाकळी याप्रमाणे बत्त्यानं ठेचून घेतली. लसूण तळण्यासाठी संपूर्ण तेल वापरण्यापेक्षा कडल्यामध्ये थोडंसं तेल गरम केलं आहे, कारण सगळ्या तेलाला नाहीतर लसणाचा वास येतो. कढीपत्तासुद्धा हवं तर तुम्ही थोड्याशा तेलामध्ये तळून घेऊ शकता. कडल्यामध्ये मंद आचेवर याप्रमाणे लसूण तळून घ्यायचा. मंद आचेवर तळला की छान आतपर्यंत कुरकुरीत असा तळला जातो. गॅस बंद केल्यावर सुद्धा एक 5 मिनिटं तसंच कडल्यामध्ये ठेवायचं, म्हणजे छान कुरकुरीत व्हायला मदत होते. थोडंसं चवीपुरतं मीठ लसणावर घातलं. आता हा कुरकुरीत झालेला लसूणसुद्धा बुंदीवर घातला. आता या बुंदीवर आवडीनुसार लाल तिखट घातलं. थोडंसं मीठ गरज असेल तर वाढवायचं आहे. त्यानंतर तळलेला लसूण घातला आहे. हवं तर कढीपत्ता जो आहे तो थोडासा क्रश करून तुम्ही घेऊ शकता, म्हणजे मग कढीपत्ता बुंदीमध्ये छान एकसारखा असा मिक्स होतो, त्याचा स्वाद जास्त छान येतो. सगळं साहित्य छान असं खालीवर करून मिक्स करून घ्या. हे बघा, हे एकसारखं असं मिक्स करून घेतलं. मस्त कुरकुरीत तिखट असा बुंदीचा चिवडा जो आहे तो आपला तयार झाला. तोंडाला चव येईल असा होतो, नुसताच खायला हवा असं नाही. बाकीच्या पोह्यांवर घालून किंवा चिवड्यामध्ये मिक्स करून सुद्धा हा तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.